आज आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय सांगाल?
आज सतत 5 महिन्यापासून प्रचंड पाऊस पडत आहे. दर महिन्याला अतिवृष्टी कायमच आहे आणि ह्या सप्टेंबरमध्ये तर दररोजच अतिवृष्टी आहे. ह्या अतिवृष्टीनं एवढं पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे की सध्या शेतकऱ्याची चूल पेटणं अशक्य झाले आहे. ह्या असं शेतकरी ह्या विवंचनेत आहे. आज जनावरं कशी जगवायची, रानातले गहाण गवत कसं काढायचं, हा पुढं पेरायचं कसं, हे चिंतेत असताना पंजाब नॅशनल बँक शाखेकडून सगळ्या कर्जदार शेतकऱ्यांना ताकीद दिली जाते, त्यांच्यावर प्रेशर आणलं जातं, की कोर्टातून नोटीस पाठवतात आणि बाबा तुम्ही पैसे भरा. आज सगळंच पीक गेले, पीकच नाही शेतकऱ्याच्या हातात, तर शेतकरी कर्ज कसं भरणार आणि हे शासन कर्जमाफी करणार का नाही? आणि पंजाब नॅशनल बँक शाखा धाराशिव.
कोणत्या बँकेच्या नोटीस आहेत? बरं, किती लोकांना नोटीस पाठवलेत?
आज आमच्या इथं जवळपास एक 50-60 लोकांना नोटीस आलेल्या आहेत.
बरं, मग आता आपली मागणी काय आहे?
आपली मागणी आता तात्काळ ती स्थगिती नोटीस पाठवलेला माघारी घ्यावा आणि त्या नोटीसचा प्रत्येक शेतकऱ्यावर 2000 रुपये दंड बँकेने एक्स्ट्रा टाकला आहे, ती दंड बी बँकेनं माघारी घ्यावा, नोटीसही बी माघारी घ्यावा आणि शासनानं तात्काळ शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.
मागणी मान्य नाही झाल्यास?
मागणी मान्य नाही झाल्यास आमरण उपोषण करणार.
सोयाबीन पूर्ण नाव सांगा ना.
नागनाथ दत्तू बोरगावकर, उमरेगव्हाण.
म्हणून नोटीस आली त्या मी गेल्या महिन्याखाली 20,000 रुपये बँकेचे व्याज भरले, तरी बी मला नोटीस आलेली आहे. मी अमोल नामदेव पाटील, राहणार उमरेगाव, तालुका जिल्हा धाराशिव. तरी बँकेनं सतत अशा नोटिसा पाठवून शेतकऱ्याला अडचणीच्या काळात <clears throat> संकटात घालायचं काम केलेलं आहे.
तुम्ही आज जिल्हा.